माझ्या मुलाला ऑटिझम आहे, शाळेत कधी घालावं? हा प्रश्न जर तुमच्या मनात असेल तर एक लक्षात घ्या की शाळेत जायच्या पूर्वी बरेच माइलस्टोन्स आहेत, टप्पे आहेत ज्या मुलाचे ते घडलेच पाहिजे. सर्वात पहिला टप्पा आहे की मुलाचं लक्ष मनुष्यात असलं पाहिजे. आई वडिलांकडे बघतो का, आय कॉन्टॅक्ट देतो का, काकी मावशीकडे आय कॉन्टॅक्ट व्यवस्थित आहे का? दुसरा टप्पा आहे की कोणाकडे कसं वागायचं, आईकडे कसं वागायचं, वडिलांकडे कसं वागायचं, काकाच्या घरी कसं वागायचं, मावशीकडे कसं वागायचं, हे त्याला कळतं का की सारखं सांगावं लागतं. आणि तिसरा टप्पा त्याच्यानंतर आहे, मुलाला इशारे वापरता येतात का, म्हणजे पॉइंटिंग कळतं का, स्वतः पॉइंटिंग करतो का, इशारे हावभाव करतो का. त्याच्यानंतरचा चौथा टप्पा आहे बोलतो का, आणि बोलतो म्हणजे समजून बोलतो की फक्त पोपटासारखं बोलतो. जर हे चार टप्पे झाले असले, जर तुमच्या मुलाला काकी मावशीच्या घरी 2-2 दिवस राहता आलं तुमच्याशिवाय, आई वडिलांशिवाय, आणि तिकडे मॅनेज करत असेल तरच तो 2 तास शाळेतल्या टीचरकडे मॅनेज करू शकतो. म्हणून प्रथम काकी मावशी आत्या मामीकडे जावं, त्यांच्याबरोबर राहायला शिकायचं, थोडंसं बोलायला आलं की त्याच्यानंतर शाळेत टाकावं.